आकांक्षा जाधव तारा राणी महिला कुस्ती संकुल हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी तिला पोटाशी धरलेला आहे. एक दिवस आता बघितलं, गेल्या आठवड्यामध्ये सांगलीला महिला महाराष्ट्र केसरी झाली पहिली, पहिला अधिवेशन झालं. सांगलीची प्रतीक्षा बागडी ही पहिली महिला महाराष्ट्र केसरी झालेली आहे. सत्कार मूर्ती सानिया मुलानी आणि तृप्ती भो. शहाजी वाघमोडे कडून शेंडगे पैलवानला दोनशे रुपयाचे बक्षीस, सिद्धू माने यांच्याकडून शंभर रुपये, रामभाऊ शिंदे यांच्याकडून अवधूत व्यवहारेला किती दोनशे रुपयाचं बक्षीस. शबास आहे. अनुज जाधव आखाड्यावरती लढतोय. शबास. मानवता धर्म जपला जातो कुस्तीमध्ये. महाराष्ट्राच्या मातीतील सर्वांना खेळ म्हणजे कुस्ती. महाराष्ट्राची मानाची मानली जाणारी कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. रामचंद्र जाधव थोडं पलीकडे सरा. शबास. आणि.